किंमत विचारा. माय गेल्यावर माय कळत असते, बाप मेल्यावर बाप कळत असतो, जिवंतपणी नाही कळणार. आळंदीला शिकायला होतो आम्ही, आळंदीला माऊलीच्या आळंदीला आम्ही शिकायला होतो. शिकायला असताना त्या ठिकाणी एका धर्मशाळेत राहायला होतो. माझ्याकडे लक्ष द्या. आम्ही त्या धर्मशाळेत सीमाताई राहायला होतो. त्याच धर्मशाळेमध्ये धर्मशाळा मामा झाडून काढायची आणि झाडून काढल्याच्या नंतर आम्हाला त्या आश्रमात राहावं लागायचं. बघा माझ्याकडे, ज्यावेळेला आम्ही आश्रमात राहत होतो तेव्हा काही मोबाईल नव्हते, त्यावेळेला कॉईन बॉक्स होते. शेजारी एक दुकान होतं, मला आठवते, त्या दुकानामध्ये आश्रमातल्या सगळ्या मुलांना फोन यायचे. घरातून फोन यायचा, घरातून फोन यायचा, बोलायचे. दीड वर्ष झालं होतं मी त्या आश्रमात राहत होतो. दीड वर्ष दीड वर्ष झाल्याच्या नंतर एके दिवशी मी आश्रम झाडून काढत होतो आणि झाडून काढत असताना त्या दुकानदारा माझ्याजवळ आला आणि सांगितलं, काय रे पोरा? म्हटलं, काय काका? पोरा काय हो काका, दीड वर्ष झालं बघतो म्हणे मी, दीड वर्ष झालं आश्रमातल्या सगळ्या लोकांच्या घरचे फोन येतात, पण दीड वर्षात तुझ्या घरचा काही कुणाचा फोन आला नाही रे भाऊ.
दे रे रे
माझ्या डोळ्यातून पाणी आलं. मी त्या काकाला कडकडून मिठी मारली आणि सांगितलं, काका ज्यांनी फोन करावा ते या जगात नाहीत. आम्ही लहान होतो, पाच वर्षाचे असताना आमची आई गेली. काका मी लहान होतो तेव्हा माझी माय मेली, मी पाच वर्षाचा होतो. असा दिवस जात नाही त्या दिवशी आम्हाला आमची माय आठवत नाही, रोज माय आठवत.
माई रे माई रे,
एखाद्या वेळेला आज भूक लागली तर आज सुद्धा उपवाशी झोपावं लागतं.
तेरे बिना मैं तो अधूरा हूँ माँ.
आपली जीवनातून माय गेली ना या जगात आपलं कोणी नाही. प्रेम काय असतं आम्हाला कधी माहित नाही. आमची माय पाचव्या वर्षी गेलेली.
माई रे
माईच्या नंतर दोन वर्षाला बाप मेलेला, सातव्या वर्षी
माई रे,
कडकडून मिठी मारली, रडायला लागले. काका सुद्धा रडायला लागले.
तुझ बिना रूठी मेरी परछाई, जीना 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 रे उड़ा गुना, माई तेरी चुनरिया लहराई। जीना जीना रे उड़ा गुलाल, माई तेरी चुनरिया लहराई। माई रे माई रे, तेरे बिना मैं तो अधूरा हूँ माँ। माई रे माई रे, तुझे बिन रूठी मेरी परछाई, तेरी परछाई मेरा ख्याल, मैं तेरी चुनरिया लहराई। जीना जीना रे उड़ा गुलाल, मैं तेरी चुनरिया लहराई।
आई गेल्याच्या नंतर आई कळत असते, बाप गेल्याच्या नंतर बाप कळत असतो. गड्या तुम्हाला माहित नाही, म्हणून मी नेहमी सांगेन की बापाचा फोन कधीच कट करू नका. माई जर तुमच्यासाठी वेळ काढून तुम्हाला बोलत असेल तर तिला दोन तास बोला, कारण आमच्या मोबाईलवर आम्ही बऱ्याचदा वाट बघतो, पण आमच्या मोबाईलवर कधी माईचा फोन आला नाही, आमच्या मोबाईलवर कधी बापाचा फोन येत नाही. जगाचे फोन येतील पण आईचा फोन कधी आला नाही. पण आम्हाला प्रेम काय असतं हे आम्ही कधी बघितलंच नाही. कसलं प्रेम असतं ते आम्हाला माहित नाही.
जग से हारा नहीं मैं, खुद से हारा हूँ माँ। एक दिन चमकूंगा लेकिन तेरा सितारा हूँ माँ। माई रे माई रे, तेरे बिना मैं तो अधूरा रहा। माई रे माई रे, मुझसे रूठी मेरी परछाई। जब जब मुझ पे उठा सवाल, माई तेरी चुनरिया लहराई। जीना जीना रे उड़ा गुलाल, माई तेरी चुनरिया लहराई। माई रे माई रे, तेरे बिना मैं तो अधूरा.
आठवा तुमची माय, तुमचा बाप. ऐंशी वर्षाची माय असू द्या घरात आणि तुम्ही माहेरला जा, माहेरातून मुलीची पिशवी कधी रिकामी येत नसते. आली कधी? माय आहे तुम्हाला सगळ्याला. पिशवी रिकामी आली माहेरातून तुमची? नाही ना, कधीच रिकामी येणार नाही. माय मुलीच्या पिशवीत गहू टाकील, ज्वारी टाकील, बाजरी टाकील. कांदे काय द्यायची वस्तू असते, पण माय मुलीच्या पिशवीमध्ये कांदे सुद्धा टाकून देते. पण माय मरू द्या, तुमच्या पिशवीमध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला सगळ्याला माय असेल, कोणाला नसेल. तुम्हाला माय नाही ना, तुम्हाला माय नाही. माय नसल्याच्या नंतर माईची किंमत कळत असते. माईने घेतलेली साडी आणि भाऊजाईने घेतलेली साडी, त्या साडीच्या सुतामध्ये मात्र बदल येत असतो. आम्ही सुद्धा लोकांच्या जनावरांचं शेण काढलं आमची माय गेल्याच्या नंतर. एका एका दिवशी भाकर सुद्धा खायला मिळाली नाही. हे दुःख ज्याची माय जात असते त्याला कळत असते दादा. ज्याची माय जिवंत आहे त्यांना हे दुःख कधी कळणार आहे. नारदाच्या जीवनामध्ये सगळं होतं. नारदाच्या जीवनामध्ये मला असं वाटतंय माय आणि बाप दोघंही त्या ठिकाणी निघून गेले होते. नारदाचं जीवन हे अधुरं झालं होतं. आपण सर्वजण या कथेला उपस्थित. मला असं वाटतंय की चार तास जरी चालली तरी कोणी कथेतून उठणार नाही. उठेल कोणी सांगा. आमचे गायकवाड मामा, अरुण मामा नेवास्यावरून त्या ठिकाणी कथा ऐकण्यासाठी आले. आमच्या काकी सुद्धा या ठिकाणी कथेसाठी आल्या. आता पाटील काकू सुद्धा कथा कीर्तनासाठी या ठिकाणी येत असतात. त्या या ठिकाणी किती बोललो म्हणजे कथा संपेल सांगा. आई वडिलाचा आनंद जोपर्यंत आई वडील घरात असतात तोपर्यंतच असतो. आई आणि वडील निघून गेले की तो आनंद जीवनातला संपलेला असतो, हे लक्षात ठेवा.
पुढे काय झालं तर पुढे सूतजी सांगतायत की काय झालं. नारद त्या ठिकाणी राहायला लागले आणि नारद तिथं राहत असताना चार महिने चातुर्मास संपला. लक्ष द्या, चार महिने चातुर्मास संपला आणि चातुर्मास संपल्याच्या नंतर सांगितलं की महाराज मी काय करू. त्यावेळेला नारदाला एक मंत्र दिला आणि त्या मंत्राचा जप करण्यासाठी सांगितलं. नारद त्या मंत्राचा जप करण्यासाठी डोंगरावर गेले आणि त्याचा जप करत बसले. सरस्वती माता प्रसन्न झाल्या आणि जो विणा होता तो विणा त्या ठिकाणी त्यांना दिला. म्हणून आज विणा सरस्वतीकडे विणा होता तो नारदाला दिला. म्हणून या गादीला नारदाची गादी असं म्हणतायत. जो मंत्र दिला त्या मंत्राचं नाव आहे ओम नमो भगवते वासुदेवाय. जास्त नाही पण एक मिनिट आपण त्या मंत्राचा जप करू. काकू पुढे या, इकडे या, इकडे या, म्हणजे इथं जागा मिळेल. या टाळी वाजून सर्वांनी
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते नारदा बरोबर आपणही त्या ठिकाणी
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते
वासुदेवाय. वासुदेवाय नमो श्रीकृष्णाय.
श्रीकृष्ण
वासुदेवाय नमो श्रीकृष्णाय.
टाळी वाजवा.
वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
वासुदेवाय नमो श्रीकृष्णाय.
श्रीकृष्णाय.
वासुदेवाय नमो
भजन करा, टाळी वाजवा.
वासुदेवाय नमो श्री ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
म्हणा म्हणा. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमः पार्वती पते शिव हर हर
महादेव.
वा. जसे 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 दिवस वाढतील तस तशी मला वाटते प्रतिसाद आपला जास्त आहे. आज आपण सगळे मोठ्या संख्येने उपस्थित आहात. आनंद द्विगुणित होतोय. बघा, बघता बघता तीन दिवस जवळजवळ संपले गेले. आता राहिले पाच दिवस फक्त, चार दिवस फक्त राहिले. कथेचे चार दिवस राहिले. एक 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 दिवस निघून जात असतात. मी कथेचेच म्हणतोय असं नाही, आयुष्याचे सुद्धा असंच आहे. येऊ द्या येऊ द्या, बघू द्या बघू द्या म्हणण्या म्हणण्या म्हणण्यामध्ये आयुष्याचे दिवस संपून जात असतात. आणि मग काही राहत नाही शिल्लक. पुन्हा मरायच्या टायमाला देवाचं नाव तोंडात घ्या म्हणलं तरी येत नाही. आपण म्हणलं ना म्हाताऱ्याला म्हाताऱ्याला आता देव देव मा करा, रामकृष्ण हरी म्हणा, म्हातारे रामकृष्ण म्हणत नाहीत. अगं माय माय ओ बाबो लय दुखाय, ही अशी म्हणतात. लक्षात यायला देव तोंडात येऊच देत नाही नाव. लक्षात येते का बोलणं माझं? बघा, त्याच्यासाठी भजन कीर्तन ह्या गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत. आम्ही एवढं सांगतोय, आमचा कदाचित तुम्हाला राग येत असेल, पण आम्ही तुमच्या भल्याचं सांगतो हे लक्षात ठेवा. आम्ही तुमच्या हिताचं सांगतो. आम्ही कथा करतोय म्हणजे टाइमपास म्हणून कथा करत नाही, तर आम्हाला असं वाटतंय की आपल्यामध्ये बदल झाला पाहिजे. आपली जी वृत्ती आहे, आपलं जे वागणं आहे, त्याच्यामध्ये बदल होणं अतिशय गरजेचं आहे ना. आतापर्यंत जे झालं असेल ते झालं असेल, पण आता जर आपण शिवकथा ऐकत असाल तर आपल्याला या गोष्टीमध्ये बदल करणं ही गोष्ट अतिशय गरजेची आहे. वेळ आहे का? निवांत वेळ आहे का? नाही तर गडबड असली तर. हा अरुण मामा आहे निवांत? बरं बसा. काकू निवांत आहे? गडबड काय नाही. इकडे बघा, माझ्याकडे बघा, तिकडे इकडे तिकडे कशाला बघता? मी सांगितलं माझ्याकडे बघत जा, इकडे बघ. बरं, मी एक तुम्हाला छोटा छोटा प्रश्न विचारतो. इकडे एक मिनिटं रघुनंदन महाराज, माझ्याकडे उत्तर द्या मला. मला सांगा खरं इमानदारीनं, लबाड नाही, हे सगळे आपले आई वडील आहेत, आपण सगळे यांचे लेकरं आहेत. मी दिसायला कसा दिसतोय?
चांगले.
हा, तर खरं सांगायचं, लबाड बोलायचं नाही. हा, मला वाटतं तुमच्या सगळ्यापैकी मी चांगला दिसत असेल कदाचित, बरोबर आहे का नाही?
छान दिसत.
सगळ्यापैकी मी चांगला, तरी हे माणसं इकडं तिकडं बघतायत म्हणून विचारलो तुम्हाला, बाकी काही नाही.
हो.
बघा काय झालं, ब्रह्मदेवाचा ब्रह्मदेवाचा आणि विष्णूचा वाद लागला. भगवान विष्णू शेषशयनावर विराजमान होते, बसलेले होते. पुढे ऐका, नीट लक्ष देऊन ऐका. आसनावर बसलेले होते आणि ब्रह्मदेव अचानक त्या ठिकाणी आले. आणि ब्रह्मदेव त्या ठिकाणी आल्याच्या नंतर ब्रह्मदेवानं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्याच्या नंतर ब्रह्मदेव असे साईटला येऊन उभा राहिले. साईटला येऊन उभा राहिल्याच्या नंतर ब्रह्मदेव अतिशय घमेंडी स्वरूपामध्ये उभे होते. त्यावेळेला त्यावेळेला विष्णू परमात्मे विचारलं की हे पुत्रा, तुझं कल्याण असो, कशासाठी इथं आलास, काय काम आहे तुझं माझ्याकडं? त्यावेळेला त्यांनी सांगितलं की मी श्रेष्ठ आहे, तुमच्यापेक्षा मी श्रेष्ठ आहे. ब्रह्मदेव म्हणत होता मी श्रेष्ठ आहे आणि विष्णू म्हणत होते मी श्रेष्ठ आहे. दोघांचे भांडणं लागले, एवढे एवढे भांडणं लागले, एवढे भांडणं लागले की दोघांचा वाद सुरू झाला. त्या ठिकाणी एकमेकाचा वध करण्यासाठी त्या ठिकाणी एकमेकामध्ये एवढं भांडण विपोक विकोपाला गेलं की मीच जगाचा स्वामी आहे असे म्हणून एकमेकांचा वध करण्यास उद्युक्त झाले. ब्रह्मदेव हंसावर आणि श्रीहरी गरुडावर बसून आरूढ झाले. ब्रह्मदेव हंस पक्षावर बसलेले आहेत, त्या ठिकाणी श्रीहरी विष्णू म्हणजे त्या ठिकाणी गरुडावर बसलेले आहेत आणि युद्ध करू लागले, परस्परामध्ये जीव घेणे अस्त्र प्रहार करू लागले. त्या निर्वाणीचं युद्ध पाहून लोक सगळे भय भयभीत झाले आणि या दोघांना घेऊन नेमका कोण श्रेष्ठ आहे याच्या खऱ्या अर्थाने हे बघण्यासाठी ते दोघंही त्या ठिकाणी कैलास लोकामध्ये शिवजीकडे आले आणि शिवजी त्या ठिकाणी भजन करत होते. शिवजी भजन करत असताना शिवजीला प्रश्न विचारला की आमच्या दोघांपैकी श्रेष्ठ कोण आहे? विष्णू श्रेष्ठ आहेत का ब्रह्मदेव श्रेष्ठ आहेत? विष्णू हा जगाचा मालक आहे, ब्रह्मदेव हे सृष्टी घडवणारे कुंभार आहेत. लक्षात ठेवा, हे सगळे जे मडके घडवलेत ती ब्रह्मदेवानं घडवलेत. काय ब्रह्मदेवाचं मळ कसा कसा कुंभार असेल बघा, एवढे मडके बनवलेत पण एक मडकं दुसऱ्या मडक्यासारखं अजून नाही आहे का? हा, डिस्प्ले सगळ्याचे सारखे आहेत पण कुठंतरी बदल आहे, नाकात तरी बदल आहे, डोळ्यात तरी बदल आहे, आहे का नाही? हो, काही काहीला एवढं मोठं लांब नाक दिलं, काही काहीला एवढं नाक दिलं की तिथं लिहावं लागतं ही नाकाची जागा आहे, बरोबर आहे का नाही? हा, एवढं नाक दिलं म्हणजे देव आहे ना तो महाराज, कसा आहे बघा ना तो, काय त्याची लीला आगाध आहे. ब्रह्मदेवाने हे सगळं घडवलंय. आणि मग मागे एक जण म्हटला, मला म्हणला महाराज माझं लग्नच होत नाही, काय केलं पाहिजे महाराज, लग्नच होत नाही, अवघड झालंय. मी म्हटलं बाबा तसं नसतं ते, जोड्या ह्या स्वर्गात बनत असतात. कशाचं स्वर्गात म्हणे, आता वर्गात बनायला लागले तर स्वर्गात कशाचं म्हणताय तुम्ही? लक्षात आलं का बोलणं? इकडे लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष द्या, म्हणजे आपल्या लक्षात येऊन जाईल मी काय सांगतोय ते. वाद लागला विष्णूचा आणि ब्रह्मदेवाचा. कुणाचा? विष्णूचा आणि ब्रह्मदेवाचा. आणि हे भांडण मिटवण्यासाठी कुठे गेले?
माझ्या आज्याच्या इथं. मग कुठे गेले सांगा. मी म्हणलं कुठे गेले? असं करत कुठं? कैलासात. कैलासात कुणाजवळ गेले? महादेवाकडे भांडण मिटवण्याकरता गेले. त्या ठिकाणी पार्वती माता बसलेल्या होत्या आणि पार्वती माता बसलेल्या असताना भगवान शंकर त्या ठिकाणी विचारतात की कस काय येणं केलं, आज दोघंही आलात. ब्रह्मदेव म्हणतात की प्रभू भोले बाबा मी श्रेष्ठ, मी श्रेष्ठ. विष्णू म्हणतात मी जगाचं भरण पोषण करताय ना, मी श्रेष्ठ आहे. शांताकारम भुजगशयनम पद्मनाभम सुरेशम विश्वाधारम गगनसदृशम मेघवर्णम शुभांगम लक्ष्मीकांतम कमलनयनम, मी श्रेष्ठ आहे. ब्रह्मदेवानं सांगितलं नाही ना मी श्रेष्ठ आहे. त्यावेळेला विष्णू म्हणतात तू कशाचा श्रेष्ठ रे, तू कशाचा श्रेष्ठ? कामाचे निघाये ब्रह्मा कन्येशी धरू पाहे पाराशरा केले काय. तू कशाचा श्रेष्ठ आहेस रे? काम प्रेरणेनं एवढा बडबाद झालेला होता की स्वतःची मुलगी सुद्धा तुला कळाली नाही, तू श्रेष्ठ आहेस का? तुला कसं काय श्रेष्ठ म्हणता येईल? ब्रह्मदेव म्हणतात नाही मी श्रेष्ठ आहे. विष्णू म्हणतात मी श्रेष्ठ आहे. शिवजीनं सांगितलं भांडण करत बसू नका, कोण श्रेष्ठ हे मी सांगतो. निर्णय जर महादेवावर दिला असेल तर तुम्ही शांत बसा, मी निर्णय करतो सगळा. आता बघा मी निर्णय करतो असं म्हटल्याच्या नंतर एक त्या ठिकाणी स्तंभ उभा केला, असा मोठा स्तंभ त्या ठिकाणी उभा केला आणि स्तंभ अग्निस्तंभ उभा करून सांगितलं याचा अंत आणि याचा याचा अंत आणि याची उंची, हा किती उंच आहे आणि हा किती खोल आहे, हे जो सगळ्याच्या अगोदर बघून येईल तो सर्वात श्रेष्ठ. कळते माझं बोलणं तुम्हाला? विष्णू परमात्म्यानं आपली किती या खांबाची खोली किती हे बघण्यासाठी परमात्मा पाताळात सुकराचं म्हणजे डुकराचं रूप धारण केलं असं म्हणतायत आणि पाताळामध्ये गेले. पाताळात जाऊन त्या ठिकाणी बघितलं तर पाताळामध्ये त्याची उंची किती आहे हे त्यांना बघायचं होतं, पाताळात गेले. ब्रह्मदेव मात्र याची उंची किती आहे हे बघण्यासाठी वर गेले आणि खोली बघण्यासाठी विष्णू गेले. वर गेले ब्रह्मदेव, ब्रह्मदेव गेले पण ब्रह्मदेवानं काही वरचं टोक ब्रह्मदेवाला सापडलंच नाही, कारण ते महादेवाचं टोक आहे ना. इथं ब्राह्मणानं बांधलेली गाठ जर आयुष्यभर सुटत नाही <laughs> तर इथं ब्रह्मदेवाचं महादेवाचं टोक ब्रह्मदेवाला कसं काय सापडेल सांगा. हा तुम्ही म्हणत असता फक्त त्या वटसावित्रीच्या दिवशी काय वडापाव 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 वडापाव, बरोबर आहे ना, असं म्हणत असता तुम्ही. पण खरं सांगतो तुम्हाला, महादेवाचं ते स्तंभ होता, ते टोक होतं, सापडलं नाही. खाली निघाले, सांगितलं आपण महादेवाला खोटं बोलायचं म्हणून केतकी आहे केतकी, त्या केतकीला सोबत घेतलं. केतकीचं फुल माहिती तुम्हाला? केतकीचं, त्या केतकीला सोबत घेतलं. पांढरं फुल असतं केतकीचं. केतकीच्या फुलाला त्या ठिकाणी घेतलं आणि केतकीच्या फुलाला घेतलं आणि सांगितलं तू माझ्या बाजूनं साक्ष द्यायची.
मी विचारीन की मी वरचं टोक बघून आलोय, फार उंच आहे हा स्तंभ तुमचा महादेवा. आणि विचारलं कोण म्हणलं तर तू म्हणायचं की मी बघितलंय की यांनी खरंच टोक बघितलंय. विष्णू आले, सांगितलं भगवान मला काही त्यांचा अंत सापडलेला नाही. ब्रह्मदेव म्हणले मी वरचं टोक बघून आलोय, फार उंच आहे, वा काय मस्त आहे, बरोबर आहे ना, काय मस्त आहे, हा वा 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 खूप खूप मस्त टोक आहे, मी बघून आलोय. विष्णू म्हण भगवान म्हणले, महादेव म्हणले खरंच बघितलं का? हा मग खरं बघितलं. याला विचारा म्हणे केतकीला, केतकीच्या फुलाला. आणि केतकीच्या फुलाला त्या ठिकाणी विचारलं गेलं. केतकीचं फूल म्हणते हा भगवान, हा भोलेनाथ, बघितलं यांनी वरचं टोक. महादेवानं आता तिसरा डोळा उघडला आणि तिसरा डोळा उघड, मजा तेव्हा असते बघा जेव्हा सत्य अगोदरच माहीत असतं आणि पुढचं आपल्याशी लबाड बोलत असतो, तेव्हा मजा असते, खूप मजा असते. आपल्याला माहीत असतं पुढचं काय आहे ते, आणि ते पुढचा म्हणत असतो नाही नाही हे असं झालेलं आहे, तर तेव्हा मजा येते आपल्याला. भगवान शंकराला माहीत होतं ह्याचा, कारण मी स्तंभ उभा केलाय ना, याचा शेवटही नाही आणि याचा अंतही नाही आणि याची उंची नाही, याला मी दिलेलंच नाही, हे कुणालाच सापडू शकत नाही. तिसऱ्या डोळ्यानं बघितलं तर महादेव आपल्याशी खोटं बोलतायत.